नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे, सुकाणू समितीचा राज्य सरकारला प्रस्ताव. राज्यात आता शैक्षणिक वर्ष एक एप्रिलपासून सुरू होणार. म्हणजे आता ज्या शाळा आहेत त्या शाळा आता एक एप्रिलपासून सुरू होणार आहेत. Maharashtra news network C B S सीच्या पॅटर्नप्रमाणे आता राज्यातील शाळांच्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात पंधरा जूनऐवजी एक एप्रिलपासून करण्याचा प्रस्ताव सुकाणू समितीने राज्य सरकारला दिला आहे. हा निर्णय नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीच्या दिशेने मोठे महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. या धोरणाअंतर्गत विविध वयोगटासाठी शैक्षणिक पातळ्या निश्चित केल्या जाणार आहेत, ज्या विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त ठरतील असं वरिष्ठ अधिकाऱ्याचं म्हणणं आहे. सी बी एस सीच्या पॅटर्नप्रमाणे राज्यातील अभ्यासक्रम तयार केला जाणार आहे. गणित व विज्ञान विषयांना विशेष प्राधान्य दिले जाणार आहे. याशिवाय विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार विषय निवडण्याचे पर्याय देण्यात येणार आहे. अभ्यासक्रमाच्या सुलभतेमुळे विद्यार्थ्यांची घोकंपट्टी कमी होईल आणि त्यांना अभ्यासाबाबत अधिकाधिक विचार करण्यास प्रोत्साहन मिळणार असल्याचं अधिकारी म्हणतात. बघा आता ही अंमलबजावणी होणार आहे दोन हजार सव्वीस सत्तावीस या कार्यकालामध्ये. दोन हजार सव्वीस सत्तावीसपासून सुरू होणार आहे. मात्र त्याआधी शाळा, शिक्षक, पालक यांना नवीन प्रणालीबद्दल अवगत करण्यासाठी शासनामार्फत आवश्यक ते पावले उचलली जाणार आहेत. त्यानंतर अंतिम आदेश काढला जाणार आहे. विद्यार्थ्यांना अधिक अभ्यासाला वेळ दिला जाणार असल्याचं म्हटलं जात आहे. सुकाणू समितीचे निर्णय आणखी काय, तर सी बी एस सीच्या पॅटर्नप्रमाणे आता राज्यातील शाळांच्या शैक्षणिक दर्जाची सुरू शैक्षणिक वर्षाची सुरुवात आता पंधरा जूनऐवजी एक एप्रिलपासून करण्याचा प्रस्ताव सुकाणू समितीने शासनाला दिला आहे. हा निर्णय नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या एन ई पी अंमलबजावणीच्या दिशेने मोठे पाऊल ठरणार आहे. तर बघा निश्चितच अशा प्रकारे खूप मोठा निर्णय होणार आहे की आता ज्या शाळा आहेत त्या आता आपल्या कुठं पंधरा जून तर कुठं विदर्भात एक जुलैपासून शाळा चालू होणार होत्या. उन्हाळी उन्हाळी सुट्टी होत होती, तर आता एक एप्रिलपासूनच आता शैक्षणिक वर्ष हे सुरू होणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.